नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्प-, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा T E T examination twenty twenty four करिता child development आणि पेडोगॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. child development आणि पेडोगॉजी हा अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या एक्झामिनेशनसाठी टॉपिक आहे. या टॉपिकवर आपले टोटल थर्टीन मार्क्स जे आहेत ते डिपेंड करतात, त्यामुळे child development आणि पेडोगॉजीचा आपल्याला तीस मार्क पक्के करून घ्यायचा आहे. आणि यासाठी आपला हा लेक्चर क्रमांक पहिला आहे आणि लेक्चर क्रमांक फर्स्ट मध्ये आपण वाढ आणि विकास याविषयी जाणून घेणार आहोत की growth and development काय आहे आणि ग्रोथ आपण कशाला म्हणायचं आणि development आपण कशाला म्हणायचं आणि हा पार्ट कशा प्रकारे आपल्या एक्झामिनेशनसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे हे सुद्धा आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण व्यवस्थितरित्या जाणून घेणार आहोत. child development आणि पेडोगॉजी बघा हा खूप महत्त्वपूर्ण भाग आहे, ठीक आहे. आणि हा भाग जर व्यवस्थितरित्या आपल्याला प्रॅक्टिस किंवा याचं पूर्णतः थेरी जर आपल्याला व्यवस्थितरित्या यायला लागली तर नक्कीच यातून येणारे जे प्रश्न आहे ते आपण अचूक उत्तर नोंदवणार आहोत. सोबतच जे स्टुडंट ट्वेंटी ट्वेंटी फोर ची महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचा संपूर्ण अभ्यासक्रम अवेलेबल आहे. या दोनही पेपरमध्ये डेली बेसिसवर लाईव्ह क्लासेस आपलं होणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे आणि हे संपूर्ण अभ्यासक्रम आपलं कव्हर करून मिळेल लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. नोट्स व्यतिरिक्त तुम्हाला क्लासच्या पी डी एफ सुद्धा रेग्युलर बेसिसवर प्रोव्हाइड होणार आहे. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे आपल्या सगळ्यांच्या प्रॅक्टिस करिता. आता पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्टचा जर तुम्ही वापर केलेला किंवा डेली बेसिसवर प्रॅक्टिस जरी आपण केलेली तर एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि यातून प्रश्नांविषयी जी भीती आपल्या मनांमध्ये निर्माण होत असतं किंवा प्रश्न पाहून याचं अचूक उत्तर कसं द्यायचं याचा सराव होणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टॉपिक वाईज एम सी क्यू सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जाणार. सो महा टी ई टीच्या कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे दीड हजार रुपये. याला जॉईन करण्यासाठी आजच ॲप सुद्धा आपण डाउनलोड करू शकता, किंबहुना बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे आपले, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा. किंवा महा टी ई टी एक्झामिनेशनच्या फक्त एकच जर आपण पेपर टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीज मात्र दोन हजार रुपये आहे. सो याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबरवर डायरेक्ट जरी आपण कॉल केलेला तरीही आपल्याला या कोर्सला जॉईन करता येईल.
ठीक आहे. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये मी तुम्हाला growth and development याविषयी सांगणार आहे. आता ग्रोथ म्हणजे वाढ होतं आणि development म्हणजे विकास होत असते. सो प्रत्येक घटक आपण अशा पद्धतीने समजून घेणार आहोत की ते एकदम आपल्याला सोपं वाटायला लागेल. एकदम आपल्याला असं वाटेल की child development आणि पेडोगॉजी हा इतकं सोपं विषय आहे आणि या विषयातून येणारा प्रत्येक प्रश्न आपण इझिली आपण आन्सर करणार आहोत, हे नक्कीच मी आपल्या सगळ्यांना गॅरंटी देते. ठीक आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण ग्रोथ कशाला म्हणायचं? ठीक आहे. सो ग्रोथला मराठीत म्हणा वाढ. ठीक आहे. सो सर्वप्रथम ग्रोथ, ठीक आहे, जे आपण पाहू शकतो ते ग्रोथ आहे. ठीक आहे. पहा, जे आपण पाहू शकतो, जे आपण पाहू शकतो, ठीक आहे, पाहू शकतो, ठीक आहे, त्याला म्हणायचं ग्रोथ म्हणजे वाढ. बर, हे झालेलं. Then development madam कशाला म्हणू आपण? ठीक आहे, development आपण कशाला म्हणणार? सो development म्हणजे विकास होतो. काय होतं? Development म्हणजे विकास होतो आणि विकास आपण पाहू शकत नाही, हे लक्षात घ्या. Development जे आहे, विकास जे आहे ते आपण पाहू शकत नाही, ते आपण काय करू शकत नाही, पाहू शकत नाही. ठीक आहे, development आपण पाहू शकत नाही. ठीक आहे, बर बर, इथे बघा, बर इथे बघा, समजा हे आपल्या हाताचे बोट आहे. ओके, एक मिनिट, मी आणखीन व्यवस्थित काढते. ठीक आहे, समजा हे आपलं हात आहे. ठीक आहे, हा काय आहे? हा आपला हात आहे. ठीक आहे, आता मला सांगा, हा एक हात आहे, ठीक आहे, आणि हा एक हात आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, आता हे व्यवस्थित नाही इतकं, पण ठीक आहे. यातून तुम्हाला दिसत आहे हे लहान हात आहे आणि हा मोठा हात आहे, म्हणजे कुठे ना कुठे इथं वृद्धी आपल्याला दिसून येत आहे. दिसत आहे का? आता मला सांगा, जिथे विकास आहे म्हणजे जिथे development आहे तिथे ऑब्व्हियसली ग्रोथ असणार आहे, कारण हे दोघंही आपल्याला वृद्धी दिसून येते पण development दिसून येत नाही. फॉर एक्झाम्पल, इथे दोन लहान बाळ आहे. ठीक आहे, हा एक बाळ, ठीक आहे, आणि हा एक बाळ. आता या दोघांमध्ये आपण हाईटचं पाहू शकतो की याची हाईट लहान आहे आणि याची हाईट मोठी आहे. इथे दोनही जे बालक आहे त्यांना कम्पेअर करतो आपण, जे दिसत आहे ना, म्हणजे कंपॅरिझन जी हाईट आपल्याला लहान मोठी दिसत आहे ते वृद्धी झाली आणि त्यांचं होणारा आंतरिक है ना, तो काय झालं, development झालं. म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत आपण जे वाढलो बा, तो आपलं development आहे, तो आपला विकास आहे. ठीक आहे. वृद्धी म्हणजे काय, जे दिसून येतं, जसं आपलं शारीरिक म्हणजे वजन वाढणं, हाताची बोटे मोठं होणं, ठीक आहे, किंबहुना हाईट आपली वाढणं, ठीक आहे, हे काय आहे, हे सगळं आपलं ग्रोथ आहे. ओके, सो हे बेसिक आहे ग्रोथ आणि development विषयी. ओके, सो आणखीन व्यवस्थितरित्या शरीरांच्या आणि शरीरांचे अवयव, जसं की आपलं वजन, आपल्या शरीराचं आकार किंवा आपली हाईट वाढणं, ठीक आहे, याला वाढ अशी म्हणतात. आता बघा, लहानपणीचे आपण आणि नंतर आपण किशोर वयीन झालो, मग तारुण्यात आपण गेलो आणि नंतर आपल्या वयानुसार आपण वृद्धत्वाकडे गेलेलो. मला सांगा, आपली वाढ होत आहे, ठीक आहे, याला तुम्ही वाढ म्हणणार. लहानपणापासून म्हणजे शरीर आणि शरीरांचे अवयव, ज्यामध्ये आपलं वजन असू शकतं, आकार है ना, यामध्ये होणारे जे वाढ आहे, ठीक आहे, हे वाढणे यामध्ये बढोतरी जेव्हा होते, ठीक आहे, सो त्याला वृद्धी म्हणायचं. फॉर एक्झाम्पल, बारावीत असताना तुम्ही असे दिसायचे आणि जेव्हा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आणि ड्युटी पॅनेलला लागले, तुम्ही असे दिसायला लागले. म्हणजे आधी वजन तुमचं समजा तीस होतं, आता वजन तुमचं साठ झालेलं, हे तुमची वृद्धी आहे, आहे की नाही? तर याला म्हणायचं ग्रोथ. आता ग्रोथ जे आहे ते एक पर्टिक्युलर टाइम पर्यंतच होतं आणि एक पर्टिक्युलर टाइम नंतर हे ग्रोथ आपली थांबते. काय करते, हे ग्रोथ आपली थांबते. म्हणजे ग्रोथ जे आहे एक पर्टिक्युलर टाइम पर्यंतच आपल्याला होताना दिसून येतं आणि एका पर्टिक्युलर टाइम नंतर आपलं ग्रोथ जे आहे ते थांबताना आपल्याला दिसून येणार आहे. ठीक आहे, सो यातून आपण म्हणू शकतो का की शरीरातील अवयव किंवा आपलं जे वजन वाढणं आहे, लांबी वाढणं आहे, हे सगळं आपल्या ग्रोथमध्ये येत असतं. आता एका पर्टिक्युलर टाइम नंतर आपलं ग्रोथ थांबतं. मला सांगा, एक वयानंतर आपण सगळे आपण सगळे यांचं आपलं हाईट किंवा आपलं बोटांचा आकार वाढणं थांबलेलं आहे, हो की नाही? म्हणजे म्हणू शकतो की ग्रोथ जे आहे ते एक पर्टिक्युलर टाइम पर्यंत राहते आणि नंतर ते थांबून जाते. ठीक आहे, म्हणजे वृद्धी जी आहे ही एक संकुचित आपण बघतो आणि ती केवळ शारीरिक विकासासंबंधित आहे असं सुद्धा आपण बघतो की आपलं शरीराचं आकार म्हणा, आपले चेहरा म्हणा, लहानपणी छोटासा आपला चेहरा असेल, मोठापणी तो मोठा झालेला आहे. आपले बोट लहान असताना आपले बोट नाजूकसे होते, आता आपण मोठे झालो तर आपले जे बोट आहे ते मोठे झालेले आपल्याला दिसून येतात, पण इतकंही मोठे झालेले नाही. याचा अर्थ हे कुठे ना कुठे आपल्याला काय दिसून येतं, थांबताना दिसून येतं है ना. हा, थांबलेलं आहे की नाही आपलं ग्रोथ, एका पर्टिक्युलर वयानंतर आपलं उंची वाढायला लागली का नाही, तर ते थांबून जातं. ठीक आहे.
आता बघा, वृद्धीची ओळख आपण शारीरिक विकास होणं हे वृद्धीची ओळख आहे. वृद्धी आपण मापू शकतो, म्हणजे लहानपणी आपली हाईट असेल दोन, आता आपली हाईट झालेली आहे पाच. ठीक आहे, म्हणजे आपण वृद्धीला एक प्रकारे मापू शकतो है ना. म्हणजे वृद्धी ही मात्रात्मक असणार आहे, बेस ऑन नंबर सुद्धा असू शकते, कारण त्याला आपण मापू शकतो. काय म्हणत आहे, जसं बघा हा संख्या तीस आणि ह्या संख्या साठ, ठीक आहे. सो हे काय आहे, एक नंबर आहे, हा एक संख्या आहे. ठीक आहे, सो संख्या आहे त्यामुळे याला आपण मात्रात्मक वृद्धी ही वाढ जी आहे ते मात्रात्मक असते असं सुद्धा आपण म्हणू शकतो. त्यामुळे बहुधा एक्झामिनेशन मध्ये प्रश्न असतात की वृद्धी किंवा वाढ जी आहे ते परिणाम मान परिमाणात्मक आहे, गुणात्मक आहे, दोनही आहे की दोनही पैकी नाही आहे. म्हणून लक्षात घ्या की वृद्धी जी आहे, वाढ जी आपली आहे ती मात्रात्मक आहे, कारण वृद्धी आपण काय करू शकतो, मापू शकतो. आणि समजा जर आपण मापू शकत आहोत तर वृद्धी काय झाली, मात्रात्मक आपल्याला दिसून येतं. यासोबतच वृद्धी हे एक पर्टिक्युलर टाइम पर्यंतच चालतं है ना, म्हणजे पर्टिक्युलर टाइम नंतर आपलं ग्रोथ होणं थांबून जातं. ठीक आहे, बर, यामधून लक्षात घ्या, यामधून कोणती शारीरिक वृद्धी सगळ्यात चांगली आहे, गुणात्मक आहे, संकल्पनात्मक आहे, मात्रात्मक आहे की असंघटित आहे, असे प्रश्न सुद्धा येतात. त्यामुळे लक्षात घ्या, जिथे वृद्धी शब्द दिसून येईल तिथे संख्या म्हणजे मात्रात्मक यालाच तुम्ही काय करणार आहात, टिक करणार आहात. ठीक आहे, सो हे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने, त्यामुळे हे छोट्या छोट्या गोष्टी जी आहे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, सो हे आपलं झालं वृद्धी. वृद्धीविषयी जर कोणाला म्हणजे वाढ जी आहे याविषयी जर कोणाला काही डाऊट्स असेल तर नक्कीच तुम्ही मला विचारू सुद्धा शकता. ठीक आहे, सो इतकं जेव्हा पॉइंट मी तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे तर या समोरच्या भागाकडे मी जाणार आहे आणि child development आणि पेडोगॉजीचा जो हा पर्टिक्युलर भाग आहे आपल्या सगळ्यांच्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जे आहे खूपच इम्पॉर्टंट ठरतं. ठीक आहे, आणि यातून प्रश्न सुद्धा आपल्या सगळ्यांना विचारताना दिसून येतात, त्यामुळे ह्या भागाला कोणीही विद्यार्थी मित्र स्किप करणार नाही याचं हमखास तुम्ही काय घ्या, घ्या काळजी घ्या. ठीक आहे, आणि यातील कोणताही जर असा मुद्दा आहे जो आपल्याला कळत नाही आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला डाऊट्स आहे तर त्याविषयी तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्न विचारायचे आहे. ठीक आहे, कमेंट बॉक्स ओपन असतं, त्यामध्ये प्रश्न सुद्धा आपण विचारू शकता. आता बघा, meaning of development, meaning of development.
ठीक आहे. आता हे development काय आहे, ठीक आहे. सो विकासाचा अर्थ बघा, मराठीतही लिहून घ्या. विकास, आता ग्रोथ कळलेला आहे सगळ्यांना, कोणाला काही ग्रोथमध्ये काही डाऊट नाही आहे. जर आपल्याला ग्रोथमध्ये कुठल्याही प्रकारचं डाऊट नाही, सो आपण development वळूया. ठीक आहे. बरं, आता इथे एक दोन गोष्टी. child development जर विचारलेलं, इथे लक्षात घ्या, child development जर विचारलं, ठीक आहे, child development जर विचारण्यात आलेलं तर लक्षात घ्या, बालविकास हे जे आहे जन्मापासून, म्हणजे मुलांचं मुलीं म्हणजे जे पण बाळ जन्माला येते त्याच्या जन्मापासून तर एटीन इयर्स पर्यंत चालतं. ठीक आहे, विकास. Then आपण बघतो human development जर कधी म्हटलेलं, ह्युमन, ठीक आहे. सो human development कधी ते कधीपासून चालणार सांगा बरं, काही याविषयी तुम्ही आयडिया लावू शकता? human development लक्षात घ्या, जन्मापासून मृत्यूपर्यंत. ठीक आहे, human development कसं चालेल, जन्मापासून मृत्यूपर्यंत. ठीक आहे, बरं. आता विकास जे आहे ते एक व्यापक संकल्पना आहे. विकास कसं होतं आपल्या जन्मावस्थेपासून तर आपण बघतो अ, विकास लक्षात घ्या. बरं, प्रिव्हियस मध्ये जाऊया. हे दोन कळलेलं आहे. ठीक आहे. सो काही बेसिक बेसिक गोष्टी सुद्धा मी तुम्हाला सांगणार, कारण बेसिक मध्ये सुद्धा आपण विद्यार्थी मित्र कन्फ्यूज होऊन जात असतो आणि ते कन्फ्युजन आपल्याला क्रिएट झाल्यामुळे काय होत असतं, भरपूरशा प्रॉब्लेम्स आपल्याला येत असतं किंवा आपल्याला कळत नाही कोणत्याही बाबी. ठीक आहे, त्यामुळे बेसिक बेसिक गोष्टी सुद्धा आपल्याला नोट डाऊन करत चालायचं आहे. तर मला सांगा विकास, ठीक आहे, जसं वृद्धीविषयी मी सांगितलेलं आहे की त्याला मापू शकतो, बघू सुद्धा शकतो की आपली किती वाढ झालेली आहे, पण विकासाला आपण बघू शकत नाही. ठीक आहे, सो विकास जे आहे एक व्यापक संकल्पना आहे जे आपल्या जन्माच्या पूर्वपासून, म्हणजे आपला जन्म होण्यापूर्वी, ठीक आहे, म्हणजे जन्माच्या पूर्वपासून, पूर्व म्हणजे कोणती अवस्था असते, हे जन्मपूर्व अवस्था याला म्हणत म्हटलं जातं भ्रूणावस्था, याला सुद्धा लक्षात घ्या भ्रूणावस्था. विकासाच्या प्रक्रिया कधीपासून सुरू होते, तर विकासाच्या प्रक्रियेला भ्रूणावस्थेपासून सुरुवात होते. आता ही भ्रूणावस्था आपली कोणती अवस्था आहे, तर आपल्या आईच्या गर्भात जेव्हा आपण असतो तर गर्भापासूनच आपला विकास जो आहे तो प्रारंभ होऊन जातो आणि भ्रूणावस्थेपासून मृत्यूपर्यंत आपलं विकास जे आहे ते चालतं. काय म्हटलं मी, ठीक आहे. सो इथे लक्षात घ्या की विकास development जे आहे, विकास ही एक व्यापक संकल्पना आहे आणि आपलं विकास जे आहे जन्मपूर्व अवस्था आणि या जन्मपूर्व अवस्थालाच आपण भ्रूणावस्था असं म्हणतो. तर आपल्या विकासाच्या प्रक्रियेला सुरुवात होते भ्रूणावस्थेपासून, म्हणजे आईच्या गर्भापासून, आणि ते कुठपर्यंत चालतं तर मृत्यूपर्यंत चालताना आपल्याला दिसून येते. म्हणजे विकासाची सुरुवात महा आईच्या गर्भात होणार, जन्मपूर्व ज्याला भ्रूणावस्था म्हणू, आणि एक बालक जो आहे आईच्या पोटामध्ये, ठीक आहे, म्हणजे गर्भात जे आहे ते दोनशे ऐंशी दिवस घेतो. किती? टू एटी डेज घेत असतो, दोनशे ऐंशी दिवस घेत असतो, ज्याला आपण नऊ महिने दहा दिवस म्हणतो. नऊ महिने दहा दिवस, ठीक आहे, एवढा पर्टिक्युलर टाइम पिरियड आपण घेताना दिसून येतो. ठीक आहे. सो हे development जे आपण बघत आहोत, ठीक आहे, सो या development विषयी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. बरं, इतकं भाग सगळ्यांना क्लिअर आहे. बरं, आता तुम्हाला मी विकास सांगितलेला आहे, ठीक आहे. सो विकासाविषयी मी वाढविषयी सांगितलेलं, विकासाची संकल्पना थोडा आपण समजून घेऊया. आणि विकासाची संकल्पना एकदा जर तुम्हाला कळून गेलेली तर कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये समस्या आपल्याला राहणार नाही आहे. ठीक आहे. सो इथे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की development जी आहे, development कशाला म्हणायचं त्याविषयी थोडा मी तुम्हाला सांगितलेलं सुद्धा आहे. आता आणखीन समोर आपण जाऊया की विकास जी आहे ती चहुमुखी असतं. काय असतं? चहुमुखी आपला विकास होत असतो. आता चहुमुखी विकास म्हणजे काय, तर आपलं जे भावनिक क्षेत्र आहे, ज्याला संवेगिक भावनिक, ठीक आहे, याला संवेगात्मक सुद्धा म्हटलं जातं, का कारण जर कधी वेगळ्या शब्दात जर विचारण्यात आले तर तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये, त्यामुळे ऑप्शनल जे वर्ड आहे, शब्द जे आहे ऑप्शनमध्ये ते सुद्धा लिहून देणार. नैतिक म्हणजे मॉरल आपलं development होत असतं, ठीक आहे. सोबतच आपण बघतो की development म्हणजे यामध्ये सामाजिक म्हणजे सोशल आपलं development होताना आपल्याला दिसून येईल. या सोशल व्यतिरिक्त कॉग्निटिव्ह सुद्धा development आहे. कॉग्निटिव्हला संज्ञानात्मक development आपण म्हणतो, संज्ञानात्मक development आपण म्हणतो, ठीक आहे. सो ऑल development ज्यामध्ये फिजिकल development सुद्धा आपल्याला इन्क्लूड दिसून येईल. फिजिकल म्हणजे शारीरिक, ठीक आहे. याचा अर्थ एका विकासाच्या संकल्पनेचा जर आपण विचार केलेला, ठीक आहे, एका विकासाचा जर आपण विचार केलेलं, ठीक आहे, ओके.
एका विकासाचा जर आपण विचार केलेलं तर विकास हे काय असतं? भावनिक, नैतिक, शारीरिक, सामाजिक, संज्ञानात्मक. ओव्हरऑल development आपण याला म्हणू शकतो की मानवाचा हा ओव्हरऑल development होत असतं. आणि development along with the physical side म्हणजे आपलं शारीरिक side, it is a related to mental, social, emotional, cognitive, moral aspect. म्हणजे विकासामध्ये शारीरिक सोबतच म्हणजे आपलं फिजिकल जे शरीर वाढतं या व्यतिरिक्त आपलं मानसिक विकास होणं, आपलं सामाजिक विकास होणं, आपलं संवेगात्मक विकास होणं, है ना, नैतिक पक्ष जे आहे ते सुद्धा आपलं विकास होणं आवश्यक आहे. आता जर मला सांगा, तुमचं विकास जर होत आहे तर त्यामध्ये वृद्धी सुद्धा इन्क्लूड आहे, वाढ सुद्धा कुठे ना कुठे इन्क्लूड आहे. ठीक आहे, त्यामुळे लक्षात घ्या की विकास जे आहे ते मात्रात्मक आणि गुणात्मक दोनही आहे. काय आहे? मात्रात्मकही आहे आणि हे गुणात्मकही आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सो इथं तुम्हाला ही गोष्ट जी आहे ते आणखीन व्यवस्थितरित्या समजून घ्यायची आहे की development जे आहे ओव्हरऑल development इतकं लक्षात घ्या की मानवाचा जो आहे तो ओव्हरऑल development होताना आपल्याला दिसून येणार आहे. ओव्हरऑल development म्हणजे काय, तर यामध्ये आपलं भावनिक, नैतिक, शारीरिक, सामाजिक, संज्ञानात्मक सगळ्याच पक्षाचा आपलं विकास होणार आहे. त्यामुळे विकासाची जी प्रक्रिया आहे ते मात्रात्मकही आहे आणि गुणात्मकही आहे. त्यामुळे एक्झामिनेशन मध्ये बहुधा विचारलं जातं की एका बालकांच्या विकासासाठी सगळ्यात चांगले वर्णन काय आहे. विकास जर म्हटलं तर इथे लक्षात घ्या गुणात्मक आणि मात्रात्मक. ठीक आहे, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याला कोणीही स्किप करू नका. ही बाब तुमच्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो विकास ही एक निरंतर प्रक्रिया आहे जी आयुष्यभर चालतं. विकासाच्या प्रक्रियेत मुलांचा शारीरिक, संज्ञानात्मक, भाषिक, भावनिक आणि सामाजिक विकास होतो. ठीक आहे, वयानुसार गुणात्मक, ठीक आहे, जिथं गुण वर्णन केली जाते आणि परिमाणात्मक म्हणजे मात्रात्मक होत असते. परिमाणात्मक म्हणजे काय, मात्रात्मक होत असते. ठीक आहे, सो मात्रात्मक बदलही आपल्याला दिसून येतं. मुलांमध्ये पद्धतशीरपणे घडणाऱ्या सुसंगत बदलांचा अनुक्रम साखळींना विकास असं आपण म्हणतो. म्हणजे एक पर्टिक्युलर ही काय होत असतं, ब बदल होत असतो. आणि ह्या बदलांचा जो अनुक्रम आहे, ठीक आहे, हा बदल शारीरिक असू शकतो, मानसिक असू शकतं, भावनिक असू शकतं, भाषिकही असू शकतं. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणायचं, विकास असं आपण याला म्हणत असतो. कन्सेप्ट ऑफ development याविषयी जे स्टुडंट इंग्लिशला रेफर करतात ते सुद्धा याला बघू शकतात. सो यातून आपण काय समजून घेतलेलं आहे, तर यातून आपण एक महत्त्वपूर्ण बाब समजली की development म्हणजे काय. तर development हे इमोशनलही आपलं विकास, भाषिक लँग्वेज विकास, शारीरिक फिजिकल, संज्ञानात्मक म्हणजे कॉग्नेटिव्ह, मानसिक म्हणजे फिजिकल आणि मॉरल म्हणजे नैतिक, अशा सगळ्या आपलं काय होत असतो म्हणजे सगळ्याच पक्षाचं. जर कधी विचारण्यात आलं की मानव विकासांच्या क्षेत्रांमध्ये कोणत्या क्षेत्रात विभाजित केलेलं आहे आणि ऑप्शनमध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी काय करा आपल्या माइंडमध्ये फिक्स करून घ्या. कारण कधी काय असतं, काही आध्यात्मिक टाकून देणार, ठीक आहे, किंवा मनोवैज्ञानिक टाकून देणार, कधी आध्यात्मिक आणि वेगळंच काही ऑप्शनमध्ये दिसेल. पण जर तुम्ही विचार केलं मानव विकास आणि त्याचे क्षेत्र, मानव विकासाचे क्षेत्र याला हायलाइट करा, मानव विकास, ठीक आहे, मानव विकासाचे हे काय आहे, पर्टिक्युलर क्षेत्र आहे, ज्यामध्ये भावनिक क्षेत्र आहे, भाषिक क्षेत्र आहे, शारीरिक क्षेत्र आहे, संज्ञानात्मक क्षेत्र आहे, मानसिक क्षेत्र आहे, नैतिक क्षेत्र आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, सो इम्पॉर्टंट आहे, हा प्रश्न विचारतात सुद्धा. सो आपण शारीरिक विकास कशाला म्हणायचं, तर शरीरातील बाह्य बदल, जसं आपलं हाईट वाढत आहे, आपलं वेट वाढत आहे, तर त्याला तुम्ही काय म्हणा, शारीरिक बदल म्हणा. सुरुवातीला मूल त्यांच्या सर्व कामांसाठी इतरांवर अवलंबून असतं. जसं तुम्ही दोन महिन्याचे आहात, सहा महिन्याचे आहेत, तर सगळे आपले काम आपली आई करून देत असतं. पण जेव्हा हळूहळू आपण एक वर्षाचं व्हायला लागतो, दीड वर्षाचं व्हायला लागतो, सो आपण स्वतःच आपल्या हा अवयवांची हालचाल करतो, स्वतःच वस्तू घेण्याची खाण्याची आपण प्रयत्न करीत असतो. आणि असं करत करत आपण एक दिवस जी आहे स्वतः भोजन करण्यासाठी सक्षम सुद्धा होत असतो. सो याला म्हणायचं असतं फिजिकल development. यानंतर आहे मेंटल development म्हणजे मानसिक विकास. संज्ञानात्मक आणि मानसिक विकास मुलांच्या त्या सर्व मानसिक क्षमता क्षमतांची वाढ आणि विकास आहे, ज्यामध्ये तो विविध प्रकारच्या समस्या सोडवत असतो. आता एखादी प्रॉब्लेम आपल्यासमोर आली, तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तो काय होत असतो, स-, सक्षम होत असतो किंवा तो एखादी प्रॉब्लेम स्वतः सोडवत असतो. आणि जेव्हा एखादं मूल म्हणा स्वतःची प्रॉब्लेम स्वतः सोडवायला लागला तेव्हा त्याचं मेंटल development झालेलं आहे असं म्हणायचं. जन्माच्या वेळी मुलांमध्ये या प्रकारच्या क्षमता नसतात. ठीक आहे, हळूहळू वय वाढतं आणि वयानुसार ह्या क्षमता जी आहे ते डेव्हलप्ड होताना दिसून येतं.
शिक्षणाच्या संज्ञानात्मक विकासाबद्दल पुरेसे ज्ञान असले पाहिजे, कारण त्यांच्या अनुपस्थितीत मुलांशी संबंधित समस्या सोडवू शकणार नाही. जर मुलगा हा मानसिकदृष्ट्या कमकुवत असेल है ना, तर त्यांची कारणे जाणून घेणे, त्यावर उपचार करणे हे सुद्धा आपल्याला महत्त्वाचं वाटते. आणि वयाच्या स्तरांवर मुलांची मानसिक वाढ आणि विकास जे आहे ते आपल्याला लक्षात घ्यायचं असतं आणि त्यानुसार त्यांना मदत आपल्याला करायची असते. इमोशनल सुद्धा वाढ होत असतो, म्हणजे ज्याला भावनात्मक विकास सुद्धा आपण म्हणू शकतो, त्याला संवहनी विकास असं सुद्धा म्हणतात. अशी परिस्थिती जी एखाद्या वर्तनाला परिणाम करतं, म्हणजे एखाद्याला भीती वाटणं, राग येणं, द्वेष येणं, आश्चर्य वाटणं, आपुलकी वाटणं, आनंद होतो आपल्याला कधी आपण जसं महा टी ई टी एक्झामिनेशनचं आपण प्रिपरेशन करीत आहोत, सी टी ई टीचं प्रिपरेशन करीत आहोत आणि एक्झामिनेशन आपण क्वालिफाय झालो तर आनंद होणार. ही काय आहे? मानवी स्वभावाची ही भावना आहे, ही इमोशन आहे आपले. आणि जसजसं वय वाढतं तसतसं भावना विकास आपल्याला होताना दिसून येतं. लहानपणी खूप लवकर आपण कोणत्याही गोष्टींवर चिडून जातो, रडून देतो, है ना. बट जसं आपलं वय वाढतं आपलं इमोशनल पार्ट सुद्धा कंट्रोल होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो कार्यात्मक फंक्शनल development सुद्धा आपलं होताना दिसून येतं. सो अशा प्रकारे भाषिक आहे ना, लहानपणी आपण अडखत अडखत बोलतो, नंतर आपण पूर्ण सेंटेन्स बोलायला लागतो. ठीक आहे. अगोदर आपण मम्मी पप्पा असं म्हणतोय ना, काका काकू असं बोलतो, त्यानंतर आपण संपूर्ण सेंटेन्स म्हणायला लागतो. म्हणजे कुठे ना कुठे आपलं भाषिक development सुद्धा होताना दिसून येतं. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं कोर्सेस अवेलेबल आहे. आपण आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून या कोर्सेसला सुद्धा जॉईन करू शकता. आणि अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. सेशनला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच करा आणि सोबतच सेशनला बघा, जेणेकरून महा टी ई टी एक्झामिनेशनला नक्कीच आपल्याला याचा फायदा होणार आहे. Thank you so much.